ॲडव्होकेट सूर्यकांत श्रीरंग काळे यांची भारत सरकार नोटरी पदी नियुक्ती झाली. त्यानिमित्ताने नोटरी नामफलक व नोटरी कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थळ श्रीरंग काळे निवास, सिद्धार्थनगर, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी कार्यक्रम तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे माजी पूर्णा तालुका अध्यक्ष उपासक एम यू खंदारे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, रिपाई पूर्णा, यादवरावजी भवरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ॲडव्होकेट सईद, मराठवाडा अध्यक्ष महाराष्ट्र व गोवा असोसिएशन मुंबई, ॲडव्होकेट रवी गायकवाड, ॲडव्होकेट सुरेश सूर्यवंशी, अध्यक्ष वकील संघ पूर्णा, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, डॉक्टर कांबळे, प्राध्यापक केशव जोंधळे, प्राचार्य संस्कृती महाविद्यालय पूर्णा, संस्थाचालक राहुल मानवते, वसंतदादा कांबळे, वरिष्ठ पत्रकार जगदीश जोगदंड सर, दैनिक सकाळ, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, श्रीधर घुले सर, विजय गायकवाड, दिलीप गायकवाड, आनंद गायकवाड, सुनील अडागळे, ॲडव्होकेट वावळे, ॲडव्होकेट विजय भवरे, ॲडव्होकेट P D Kapure, advocate Ashtapal Paikrao, advocate Chunode, पत्रकार अनिल आहिरे, पत्रकार सुशील दळवी, न्यूज लोकजागृतीचे संपादक तथा राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ मराठवाडा कार्याध्यक्ष रवींद्र नरवाडे हे सर्व माननीय प्रमुख पाहुणे व पूर्णा येथील बौद्ध उपासक व उपासिका महिला मंडळ यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती.
अहो पाटीन पुस्तक घेऊ द्या घेऊ वकील बॅरिस्टर होऊ द्या की. अहो पाटीन पुस्तक घेऊ द्या घेऊ सूर्यकांत सारखे वकील बॅरिस्टर होऊ द्या. आपल्या समाजाची सुधारणा करा. वकील सूर्यकांत वकील झाले, समाजाची सेवा करायलेत. आपल्या रवी गायकवाडनं आपला जो अत्याचार झाला होता, त्या पन्नास साठ लोकांवर अत्याचार झाला होता, जेलेमधून निसटून गेले होते, त्याला फुकटाची सातबारा ही जमानत घेऊन त्याला सोड त्याला मोकळं केलेलं. असे वकील साहेब आपल्या समाजाचं आणि देशाचे कार्य करतील. वकील साहेब करतील ही त्या ठिकाणी शुभकामना, शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय भीम करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सामाजिकदृष्ट्या अत्यंत चांगल्या पद्धतीने ते निश्चितच उपयोग करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अ, वकील साहेबांना शुभेच्छा देत असताना त्यांची जी प्रगती होत आहे, त्यांच्या विद्वत्तेची, त्यांच्या अ, गुणांची दखल सगळ्याच ठिकाणी होत आहे, तेव्हा या दखलीचा पारा वरचेवर उंच होत जावो, त्यांच्या पुढील भविष्यामध्ये उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो. भारत सरकारच्या वतीनं आज त्यांना नोटरी मिळाली. मी शुभेच्छा देत असताना अपेक्षा करतो की उद्या भविष्यामध्ये भारत सरकारचे ते न्यायाधीश जज हो, हीच अपेक्षा सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आणि शुभेच्छा.
डॉक्टर कांबळे साहेब, सुधाकर खरे साहेब, गायकवाड साहेब, खंदारे साहेब, पत्रकार जगदीश दोरण सर, आमचे मेडिकल आले आप्पासाहेब, सर्व बंधू भगिनी, आजच्या या युगामध्ये सूर्यकांत काळे साहेबाला नोटरी मिळाली, ते मानाचं पद मिळालेलं आहे. आणि सूर्यकांत काळे साहेब जे आहेत तसं हसतमुख व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना समाजाला, सगळ्या समाजातील लोकांना मिळून मिसळून सगळ्यांना काम करणारे असे एक चांगले वकील साहेब आहेत ते. आणि हे जे नोटरी पद मिळाले त्यांना, त्यांचा मानाचा तुरा आता उभं चांगला झालेला आहे. आणि या नोटरीच्या ह्याच्यामुळे कार्यामध्ये ते समाजातील सर्व गोरगरिबाची, तळागाळातील लोकांची सेवा करतील मी असं आशा बाळगतो. आणि यापुढं यांच्या सूर्यकांत काळे साहेबाला भरभराटीचे दिवस जावं, चांगलं त्यांचं हे हे व्हावं त्यांना आणि शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द. जय हिंद, जय क्रांती.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या चरणी वंदन करतो. तसेच आज या ठिकाणी सूर्यकांत श्रीरंग काळे वकील साहेब यांच्या नामफलकाचे उद्घाटन उद्घाटक श्री एम यू खंदारे साहेब, तसेच या ठिकाणी जमलेले सर्व वकील बंधू, उपासक व उपासक उपासिका बंधूंनो, नोटरी ही सहसा सहज मिळत नाही, त्यासाठी अधिक परिश्रम करावे लागतात. या ठिकाणी ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांनी बरेच प्रयत्न केले आणि ते प्रयत्न यशस्वी झाले आणि त्यामध्ये भारत सरकारतर्फे ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांची नियुक्ती झाली. या नियुक्तीच्या आधारे काळे साहेबांनी पूर्णा परिसरातील व इतर काही शहरामधील जे काही गरजू लोक असतात त्यांची नोटरीच्या आधारे सेवा करावी. तसेच वकील म्हणून त्यांनी भरपूर सेवा केलेली आहे. बरेचसे त्यांचे चाहते आहेत, ते त्यांचं नाव पूर्ण शहरामध्ये भरपूर लोक घेत आहेत. बंधूंनो, या ठिकाणी नोटरी हे एक महत्त्वाचं पद आहे. नोटरी अधिकारी म्हणून त्यांची जी नियुक्ती आहे, इतर स्टेटमध्ये नोटरी अधिकाऱ्यांना जी की महाराष्ट्र सरकारच्या जे काही अधिकारी असतात त्यांना जशा सवलती असतात त्याचप्रमाणे नोटरी अधिकारी यांना सुद्धा सवलती आहेत, तरी त्या सवलतीचा फायदा घ्यावा व जनतेची सेवा करावी. मी या ठिकाणी काळे साहेबाला नोटरी मिळाली, त्या नोटरीच्या अनुषंगाने त्यांची भरभराटी हो, त्यांच्या व्यवसायाला प्रगती हो, अशा शुभ का कामना देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
माझी नोटरी म्हणून नियुक्ती झाली. त्या अनुषंगाने मी आज माझ्या निवासस्थानी नोटरी नामफलकाचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात केला होता. त्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उद्घाटक म्हणून भारतीय बौद्ध महासभा पूर्णा चे माजी अध्यक्ष एम यू खंदारे साहेब उपस्थित होते. तसेच आनंद जगदीश जोगन साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर दादाराव पंडित साहेब उपस्थित होते व माझे मित्र घुले सर उपस्थित होते. तद्वतच ज्योतिबा फुले शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री राहुलजी मानवते सर उपस्थित होते. त्याचबरोबर आमचे मित्र दळवी साहेब हे सुद्धा उपस्थित होते आणि इतर माझे सर्व नातलग तसेच गणगोत सगळे सोयरे या सर्वांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. लोक जागृतीचे संपादक माझे मित्र रवींद्र नरवाडे साहेब यांनीसुद्धा त्यांच्या वतीनं मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा या ठिकाणी धन्यवाद करतो. लोकजागृती यांच्या माध्यमातून अशा स्वरूपाचे चांगले आणि सामाजिक कार्य घडो ही या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. तसेच माझ्या या कार्यक्रमामध्ये आपण सर्व सहभागी झाला त्याबद्दल आपले सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.